अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन मानकापूरमध्ये उत्साहात साजरा. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मानकापूरमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे महिला भजनी मंडळ हे होतं. इचलकरंजीच्या महिला भजनी मंडळाने आपल्या मधुर गायनाने स्वामी भक्त भजनामध्ये तल्लीन झाले होते. स्वामी महाराजांच्या विधिवत पूजा व आरतीनंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी स्वामी भक्तांनी अलोट गर्दी केली होती. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन यशस्वी होण्यासाठी मानकापुरातील स्वामी भक्त राजू नाकील, बबन छत्रे, दीपक माळी, प्रशांत धनगर, अथर्व चौगले, मलकारी ढवळे, अतुल माळी, प्रकाश धनगर अशा अनेक स्वयंसेवकांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदवला. प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी स्वामी समर्थ प्रकट दिन महाप्रसाद तसे पालखी मिरवणूक आदी शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला असून मानकापूर व परिसरातील स्वामी भक्तांनी दर्शनाचा लाभ घेऊन महाप्रसादाचा सुद्धा आस्वाद घेतला. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी मानकापूर व परिसरातील स्वामी भक्तांनी गर्दी केली होती. सायंकाळी पालखी मिरवणुकीने स्वामी समर्थ प्रकट दिनाची सांगता करण्यात आली. प्रत्येक वर्षी स्वामी समर्थ प्रकट दिन मोठ्या उत्साहाने आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरा केला. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.